मित्रांनो, अमरावती महानगरपालिकेच्या बांधकाम विभागाने पश्चिम झोन क्रमांक पाच अंतर्गत येणाऱ्या भाजी बाजार परिसरातील धोकादायक व शिकस्त अवस्थेतील इमारत अखेर आज जमीनदोस्त केली. गौड ब्राह्मण सभा अमरावतीचे भोगवटदार महेश मुक्तीनारायण शर्मा यांच्या मालकीच्या या इमारतीस मुंबई प्रांतिक महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास चे कलम दोनशे चौसष्ट व दोनशे अडुसष्ट सी अंतर्गत यापूर्वी अनेक वेळा नोटीस बजावण्यात आल्या होत्या. मित्रांनो, दोन हजार दहा पासून सातत्याने पत्रव्यवहार करूनही संबंधितांनी संपूर्ण शिकस्त बांधकाम हटवले नव्हते. इमारत अत्यंत जीर्ण अवस्थेत असून केव्हाही कोसळण्याचा धोका निर्माण झाला होता. त्यामुळे नागरिकांच्या जीवितास धोका होऊ नये यासाठी आज महानगरपालिकेने प्रत्यक्ष कार्यवाही करत इमारत पाडली. मित्रांनो, उच्च न्यायालयाच्या दिलेल्या आदेशानुसार त्वरित कार्यवाही करत उप अभियंता व सहाय्यक आयुक्त यांच्या उपस्थितीत ही धडक कार्यवाही पार पाडण्यात आली. कार्यवाही दरम्यान परिसरात सुरक्षेचा कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला होता. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले की शहरातील धोकादायक व बेकायदेशीर बांधकामांवर यापुढेही कठोर कार्यवाही सुरूच राहणार असून नागरिकांच्या सुरक्षिततेला प्राधान्य दिले जाणार आहे. चला तर मित्रांनो, पाहूया अमरावती सिटी न्यूजच्या प्रतिनिधींनी घेतलेल्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या प्रतिक्रिया.
अ, सर, जी आज ही कारवाई चालू आहे, कशाबद्दलची आहे?
ही शिकस्त मकानाबद्दल आहे. याच्यामध्ये कोर्टाचे आदेश आल्यानुसार आम्ही शिकस्त मकान पाडण्याची कारवाई सुरू केली. माननीय आयुक्त मॅडम आपल्या सौम्या शर्मा मॅडम यांच्या निर्देशानुसार कारवाई सुरू आहे सध्या.
अ, यांना आधी कोर्टाची नोटीस वगैरे दिलेली होती का आपण?
आपण सर्व नोटीस वगैरे सगळं नियमानुसार कारवाई सुरू करून राहिलो आहे. यांना भोगवटा प्रमाणपत्र, यांना खाली करण्यासाठी पत्र सगळं वगैरे देऊन आपण खाली करून घेतलं, त्यानुसार कारवाई करण्यात.